श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणतात. याच पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा सण हा भावा बहिणीमधील प्रेम, कर्तव्य आणि आदर या नात्याला उजाळा देतो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर पवित्र धागा बांधतात, औक्षण करून तिलक लावतात. बहिणी आपल्या भावांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. तसेच भाऊ आपल्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन देतात. या दिवसाची वाट प्रत्येक भाऊ बहीण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. यंदा 2025ला तब्बल 95 वर्षांनी दुर्मिळ योग जुळून आला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि सौभाग्ययोगही जुळून येत आहेत. याशिवाय श्रवण नक्षत्र असल्यामुळे हा दिवस अधिक विशेष ठरतो. यंदा रक्षाबंधन कधी आहे, कोणत्या मुहूर्तावर राखी बांधणे शुभ असेल हे आपण जाणून घेऊयात. पंचांगानुसार पौर्णिमा ही 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होऊन 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 21 मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार रक्षाबंधन हा सण 9 ऑगस्ट 2025ला म्हणजेच शनिवारी साजरा केला जाईल. राखी बांधण्यासाठी जो शुभ कालावधी आहे त्याच वेळी भावाला राखी बांधणे शुभ मानले जाते. या दिवशी शुभमुहूर्त हा सकाळी 5 वाजून 47 मिनिटांपासून ते 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असेल. पण याच दिवशी सकाळी राहुकालही आहे. राहुकाल हा सकाळी 9 वाजून 7 मिनिटांपासून ते 10 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच तब्बल 1 तास 40 मिनिटे हा राहुकाल आहे. ही राहुकालाची वेळ वगळून तुम्ही राखी बांधू शकता, कारण राहुकालात राखी बांधणे अशुभ मानले जाते. तसेच भद्रा काळातही राखी बांधणे अशुभ मानले जाते. भद्रा ही सूर्यदेवाची मुलगी व शनिदेवाची बहीण आहे. भद्रादेवी ही आकाश, पाताळ आणि पृथ्वी या तिन्ही लोकात वास करते. भद्रा ही एक उग्र देवी असल्यामुळे कोणतेही शुभकार्य त्या काळात करत नाही. एका पौराणिक आख्यायिकेनुसार लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती व भद्रा काळात राखी बांधल्यामुळे रावणाचा एका वर्षाच्या आतच श्रीरामांच्या हातून नाश झाला. तेव्हापासून बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर त्या काळात राखी बांधत नाहीत. भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केल्याने यश मिळत नाही. यंदा रक्षाबंधन काळात भद्राचं सावट असणार नाही, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही निश्चिंत होऊन राखी बांधू शकता. या दिवशी बहिणींनी पवित्र असा धागा बांधून भावांचे औक्षण केल्याने भावावरची इडापिडा आणि संकट टळते व त्याला दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच ज्या बहिणींना भाऊ नाही त्यांनी नागदेवतेला किंवा कृष्णाला राखी बांधावी व कृष्णाकडे आपल्या रक्षणाची प्रार्थना करावी.